नाथ महाराज एका ठिकाणी म्हणतात पा, सांगे आन करी आन, सांगतो एक करतो एक, सांगे आन करी आन तेथे कैचे ब्रह्मज्ञान, जेथे वसे धनमान तेथे आत्मज्ञान असे ना. सोप्या भाषेत सांगितलेलं आहे त्यांनी. जेथे वसे धनमान, धन आणि मान, मान आणि धन किंवा मान धन, ते आत्मज्ञान असे ना, तेथे आत्मज्ञान असत नाही. शास्त्रामध्ये एक श्लोक येतो, आम्ही त्या विचारसागराच्या पुस्तकावर लिहून घेतला होता फार पूर्वी. कलौ वेदांतिनो भांती फाल्गुने बालका इव पुत्रस्योत्पादने दक्षा अदक्षा मुक्ती साधने. त्यांनी सांगितलं या कलियुगामध्ये पुष्कळ आपल्याला वेदांती लोक असे सापडतील, मुखानं काय म्हणतील, जगन मिथ्या.